मी बोलताना गोलीगत, मी फोडताना गोलीगत, मी फाडतोले गोलीगत, मी गोल गोल गोलीगत. आधी बोले मला, मग पाहिली कला, मी केला कल्ला. झापुक झुपुक झापुक झुपुक. मी बोलताना गोलीगत, मी फोडताना गोलीगत, मी फाडतोले गोलीगत, मी गोल गोल गोलीगत, आलो गोलीगत आम्ही इथं. तुम्ही
नमस्कार, मी वर्षा उसगावकर आणि माझ्यासोबत आहे, नाव सांगायची गरज आहे का, सूरज चव्हाण, माझा बिग बॉस मधला साथीदार आणि बिग बॉसचा विनर. JioStudios आणि केदार शिंदे निर्मित असा हा झापुक झुपुक चित्रपट तुमच्या भेटीला येतोय दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. याला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे, कारण सूरजने महाराष्ट्राचं नाव मोठं केलेलं आहे, कारण तो बिग बॉस सीझन फाईव्हचा विनर आहे आणि झापुक झुपुक सुद्धा एक मोठा विनर असणार आहे, अशी मला तुमच्याकडनं आशा आहे, अपेक्षा आहे. तुम्ही मला निराश करणार नाही आहात मित्रांनो. जय हिंद, जय
मी वाचतोय मराठी, गाजतोय मराठी, पेटलाय मराठीचा डंका.